अशी बघा. आणि आता चाललंय ओसायला. आत्यांनी फोन केलता ये म्हणून तिकडं, मी म्हणून
काय आजी किती गर्दी आहे? गर्दी.
माकड. तर चला आता मी घेते स्वयंपाक उरकून आणि लेकरांना आंघोळ्या पण घालायच्यात. आणि आज सगळ्यांची घाई गडबड पण असते स्वयंपाक उरकायचे, कारण दुपारच्या पुढं स्वयंपाक झाल्यानंतर ओसायला जावं लागतं. मग लेकरांचं उरकायचे सगळ्यांचीच गडबड असते. तशीच माझी पण आज गडबड झाली. साडेनऊ वाजल्यात तरी निम्मा अर्धा स्वयंपाक झालाय बघा. आणि आता बाकीचं करायचं आहे, पीठ मळायचंय चपातीचं, म्हणजे पुरण परतूचं पीठ भिजल चांगलं. आणि ह्यांना आंघोळ्या घाल. तिथं बघा मी आमटीचं सामान चांगलं मस्तपैकी तळून घेतलंय. लय वेळ झालं तळते बारीक गॅसवरती आणि चांगला कलर पण उतरला. सगळं मसाले टाकल्यात आणि पेस्ट केलेलं लसूण, कोथिंबीर, खोबरं, पाणी टाकून घेते. आणि डाळ पण थोडी बारीक करून घेतली ह्याच्यामध्ये बघा. आणि मसाला चांगला आपला तळला इकडं, त्याला टाकून घेते मी आता. हे थोडंसं पाणी पण ओतून घेते बघा गरम करून, गार पाण्याने चव जायची आणखी. मग अशी मी डाळ शिजाय परत ठेवली होती, डाळ पण शिजवून घेतली दोन शिट्ट्यात परत आणखी. आणि पुरण पण इथं परतून घेतलंय. असं थोडंच पुरण केलंय कारण पोळ्या जास्त कोणाला आवडत नाही, खानाला निवड आणि लेकरांसाठी पोळ्या बघा. आणि इथं अशी आमटी शिजायला टाकली आहे. आणि दुर्गा मामाला काय स्वयंपाक काय करून देणार, सगळं हे उठायच्या आधी करून बसले. बाकीचं स्वयंपाक पुरण आणि कणिक मळायचंय हीच मला करून द्यायना. दोनच वाजता राहिल्यात करायच्या पोळ्या. हाय दुर्गा ग, सारखी किरकिर किरकिर करतीया. काय होतं सारखं मामा? काय सगळं स्वयंपाक हिला एका हाताने घेऊन केलाय. कसं पडतंय जीवाला बोलायला, हसतीया अशा खोड्या करते सारख्या. किचन कट्टाचं पण सगळं सामान खाली फेकतीया. ओळखू दे की मला. बघ दहा वाजल्या, आणखीन आपल्याला कपडा धुवायच्या, तू पारुशिया. हा चला घेते आता पुरण वाटून घेते बघा. काय वन झोका खेळतोय हा खेळ बघा. इथं मागाशी मी पुरण परतून घेतलेलं आणि त्याच्यामध्ये गुळ पण टाकला, विलायची आणि सुडबडीशेप. तर बघा मागाशी पीठ पण मळून ठेवलं होतं, चांगलं भिजलंय पीठ आणि आणखीन पण मळून घेतलंय बघा. तर बघा पुरण पण घेतलंय. आता करताय मला गॅस चालू. तर म्हणतात पुरणपोळीचा स्वयंपाक करताना करायच्या आधी बघा चुलीला हळदी कुंकू लावतात आणि टोपल्याला. तर तसंच मी पण आता गॅसला हळदी कुंकू लावणार आहे. आणि ह्यांना आता मी नाश्त्याला देते चहा, दूध आणि खारी आणि बाकीचं काय आहे ते पण देते खायला. आणि आता पोळ्या करायला लागते. तर बघा राधू माझ्या आधी पोळ्या करायला लागल्या.
मम्मी मम्मी थांब थांबा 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 दोन मिनिट.
पोळ्या
काय करायचं?
एवढं पीठ घ्यायचं आणि खार कमी लाटायचं.
हा खरकिने लाटायचं, पडतीच ना लाटायचं, है का नाही?
हम्म, पण दिसली.
आता राधूला बघ जरा वेळ. आणि राधूला आणि ओमला पोळीला आवडते. खूप दिवसात मी पोळ्या करते आज बघा. तर म्हणलं करावं आपलं आता, लेकरं पण खात्यानं आवडीने तेवढेच. मग असे बघा पोळ्या हे करून झाल्या आणि लय पटपट आवरलं आणि आता सगळं तयार आहे. मी पण साडी घातली अशी बघा. आणि आता चाललंय ओसायला. आत्यांनी फोन केलता ये म्हणून तिकडं, मी म्हणलं येते तिकडंच, कालच म्हणलं होतं. आणि मग अशी निवद दाखवलं इथं असं खानाला आणि इथं घेतलंय ताट करून, असं ताट करून घेतलंय, तिळगुळ हे सगळं घेतलंय बघा. चुडं आत्यापाशी गेल्यानंतर घालणार आहे. तर चला तिथं गेल्यानंतर दाखवते, देवळात गेल्यानंतर. आल्यालाच बघा आत्यांनी हातात चुडं पाटल्या घातल्या आणि लय भाजलं बघा हाताला, लय एक नाही भाजलं पण दुसरं लय भाजलं हाताला, चटकं भाजलं. तर आता घालून झालं, आता आम्ही निघालोय मंदिरात. आणि येताना असं गजरा आणलाय, त्याचा तुकडा करायचा आता. ते का ते गेला ते का अहो तुकडा करायचा, एकच मोठा आणलाय का?
मला मला
आणला आणला सगळ्यांना. आत्या नको म्हणतात, मग म्हणलं लावा. चला आता सगळं झालंय आणि ताटे घेतल्यात. पूजा येते पाठीमागनं, काय करते घरात काय माहिती. आणि आत्याचं पण आवरलं, तर आम्ही निघालोय आता. आणि राधू इकडं कुठं गेलते का राधा?
आज रुंदी शिकवायला बसते.
असं ताट घेत.
मम्मी पण बसते.
आले का? रुईमध्ये पण आहे देवीचं मंदिर.
चला आता आम्ही इथं पोहोचलोय देवीच्या मंदिरावरती आणि चारूची मम्मी पण आल्यात बघा इकडं.
तुमच्या ताटात आहे ना? ए, ते.
आणि मंदिराकडे लय गर्दी बघा इकडं.
ताटात ताटात मांग पण घेतात सगळं असती मिसळ.
आम्ही तर पोहोचलोय बघा. आजी पुढे तर मम्मी या. आजी किती गर्दी आहे गर्दी. मम्मी गेली कुठे तरी आता. कुठे काय किती गर्दी आहे चारू. काय मम्मी आता मम्मीच मम्मीच जायचं इथं आता. कुठं गेली मम्मी? काकी राधू.
हा घेतलं. आजी काय करते
बायला व्यवस्थित.
तिकडं? मम्मी हाय.
तिला वेळ झाला चालूच आहे ना.
हम्म. मम्मी हे काय आहे ग?
ही महादेवाची पिंड आहे.
हा का, महादेवाची पिंड. आता देवाचं
चला आता देवाला ओसून झालं आणि बायांना पण ओसलं. आता निघालोय घरी. खूप वेळ झाला आम्ही आलेलो आणि लेकरं घरीच, पिहू पण घरी आणि दुर्गा पण घरीच आहे, रडत्या. तर आता आम्ही निघालोय घरी आणि सागर भाऊजी पण थांबलेत बघा आमच्यासाठी.
तर तिकडं दिसत नाही कुठं.
घरी चालल्यात.
तिळ उडाला की निम्मा आहेत आणखी.
नाही, तिचं तिचं माझं तर ताटाचं सांग.
फोटोच काढायचं राहिला, मेकअप केलता म्हणजे नाही का वेणीची घातली त्या टायमाला काढायचं होतं, गडबडीत जमलंच नाही का काढायला.
माझं बी ताटातच सांडलंय. मला नद घालायचं होतं, हे कालच केलं. निघ निघता निघा नाही.
मी काय नाही साधं शॅम्पूनच आले, भांग वेणी घातली आणि नुसतं गळ्यातलं घातलं.
सकाळ कुठं जाव कुठं जाव कुठं जाव पंचायतच पडली आता बाया मला आता पांडुला.
आता एवढ्याच घरी पोहोचतो बघा इथं. आणि आत्या गणपती पशीच उतरल्या, गणपतीला गेलात बघा पाया पडायला आणि आल्याला तुळशीला ओसलं. आता निघाले घरी. दुर्गा लय रडती, लय वेळ झाला, खूप उशीर झाला मंदिरात गेला बघा, खूप उशीर गेला मंदिरात. त्याच्यामुळे आता पटकन जावं आता, म्हणजे दुर्गाला पण काहीतरी चार आलं बघा नेहला. आणि पिऊ आल्या आल्याच घाबरायला लागले ह्यांना, का तर चावत्यात म्हणून रडती. ती काय म्हणते बघा की तिला ती पाहिजे का, रडती भीती तुम्हाला, ती भीती तुम्हाला. आणि ओम इथंच खेळत होता, घरीच होता कृष्णापाशी. दुर्गा दुर्गा रडत होती मगाशी फोन केलता त्या टायमाला. दुर्गा मग किती ग बेकार अवतार झालाय. चला आता घरी जायचं. ओम चल.
<laughs> काकाला काय भीती काय माहिती बाई पिवडा.
चला चला बसा.
होय पिवड्या, काय भीती काकाला?
चॉकलेट.
आताच आम्ही घरी आलोय आणि
गेलं केळं आणायला ले.
पप्पा अरे अरे गेलं, काहीच नाही केलं. मम्मी तर काय करते?
तुळशीला ओसावं लागतं. मग तुळशीला ओसलं आधी, काकीच्या घरी तुळशीला ओसलं, आता इथं आल्यावरती आता उपास सोडायचा.
हम्म. हम्म.
ताई या की.
मी तर दुर्गा कसा राडा केला ह्यांनी.